पिंपरी चिंचवड येथे मतदान जनजागृती साखळी अभियान संपन्न झाले. नागरिकांशी संवाद साधत गुलाब पुष्प देऊन देशहितासाठी मतदान करावे असे आवाहन करण्यात आले. जनसेवा सोशल फाउंडेशनच्या वतीने मतदान जनजागृती साखळी अभियान आयोजित करण्यात आले होते. हा एक सामाजिक उपक्रम पिंपरी चिंचवड शहरामधील पिंपरी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे पार पडला. पिंपरी चिंचवड या शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होत आहे, तरी मतदान करण्याबाबत नागरिकांच्या मनात अजूनही उदासीन, अविकासशील वाटणे स्वाभाविक आहे. गेल्या 15 वर्षांपूर्वीपासूनची मतदानाची टक्केवारी जर आपण पाहिली तर ती फक्त 54 ते 60% एवढीच होती. तर हे का आणि कशामुळे होतं, यामागचे कारण नेमके काय, या सर्व गोष्टी पाहता जनसेवा सोशल फाउंडेशनच्या वतीने मतदान साखळी अभियान घेऊन सिग्नलवरील नागरिकांशी संवाद करत गुलाब पुष्प देऊन देशहितासाठी आपण सर्वांनी आवर्जून मतदान करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. तसेच प्रत्येक नागरिकाने प्रत्येकी 2 नागरिकांना, त्या 2 नागरिकांनी 4 नागरिकांना आणि त्या 4 नागरिकांनी 8 नागरिकांना माउथ टू माउथ प्रचार केल्यास मोठ्या प्रमाणात फरक पडू शकतो. त्यामुळे 100% मतदान जनजागृती होण्यास मदत होईल आणि योग्य उमेदवार निवडून येण्यास आणि समाजाचा आणि समाजातील सर्व नागरिकांचा विकास आणि परिवर्तन होण्यास मदत होईल असे मत जनसेवा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक मनोज वंजारी यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच या सामाजिक उपक्रमास जनसेवा सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष समाजसेवक मनोज वंजारी, राजेंद्रभाऊ कांबळे, कल्पनाताई कांबळे, मीनाताई मोहिते, संजय धुतडमल, शारदाताई चौकशी, संगीताताई पवार, उषाताई चोरडिया गजबार, काशीरामभाऊ पवार, सुधीर कुमार अगरवाल, विशाल सोनकांबळे पोलीस अधिकारी आणि सर्व पोलीस कर्मचारी तसेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
मतदान करणे हे आपल्याला सर्वांना अनिवार्य आहे आणि प्रत्येकाने मतदान हे केलंच पाहिजे, जेणेकरून की आपल्याला नंतर जे आपण ओरडत बसतो की मतदान न केल्यामुळे आपण अमुक उमेदवार आला, तो उमेदवार आला, ही परिस्थिती आपल्यावर निर्माण होणार नाही. चांगला उमेदवार निवडून देणे हे आपल्या हातात आहे आणि आपण मतदान करून चांगला उमेदवार निवडून देऊ शकतो आणि त्याच्या प्रकारे आपल्याला नंतर चांगलं सुराज्य निर्माण आपण करू शकतो. हे आपल्या मतदार राजाच्या हातामध्ये आहे. आणि मी सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकाने सार्वजनिक सुट्टी जी 21 तारखेला जाहीर झालेली आहे त्याचा पूर्ण पूर्ण उपयोग मतदान करण्यासाठीच करून घ्यावा. आणि हे जनसेवा फाउंडेशनने जी मनोज भाऊनी जी अभियान जागृत केलेलं आहे त्याच्याबद्दल मी त्यांचा खूप आभार व्यक्त करतो. आणि सर्व सामान्य जनतेमध्ये त्यांनी जी जागृती उभी केलेली आहे त्याच्यामध्ये.
तुकाराम गोडसे, C 24 तास, हडपसर, पुणे.